चंद्रपुरातील उसगाव येथील महिलांनी एसीसी कंपनी विरोधात एसीसी कोल डेपोजवळ धडक मोर्चा काढला असून कोल डेपोजवळील मुख्य मार्गावर सिमेंटचे पोल गाडून मार्ग बंद केला. उसगाव ते घुग्गुसकडे जाणारा जवळपास पन्नास ते साठ वर्षापासून सुरू असलेला रस्ता एसीसी सिमेंट कंपनीने बंद केला. त्यामुळे संतप्त उसगावच्या महिलांनी ही समस्या लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रकाश अमरशेट्टीवार व नायब तहसीलदार जितेंद्र गादेवार यांच्याशी संपर्क साधून उसगाव येथील समस्या सांगितली. तसेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. एसीसी सिमेंट कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा आणि उसगाव ते घुग्गुसकडे जाणारा रस्ता मोकळा करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन पोलीस स्टेशन येथे देण्यात आले. मात्र तरीही एसीसी कंपनीची मुजोरी कायमच असून मंगळवारी एसीसी सिमेंट कंपनीने पोल गाडून मार्ग बंद केला.
मी निविता धनंजय ठाकरे, उजगाव सरपंच. आम्ही ह्या रस्त्याने पन्नास ते साठ वर्षापासून जात आहोत. कंपनीने अ, कोणतीही माहिती न देता, ग्रामपंचायतची परमिशन न घेता इथे कोल डेपो केला, आमचा रस्ता बंद केला. आमची एवढी मागणी आहे की कंपनीने आमचा रस्ता सरळ करून आमचा मार्ग मोकळा करावा, ही विनंती कंपनीला आहे. गावाला प्रदूषण होत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना आम्हाला त्रास होत आहे. स्कूल बस येत आहे, रस्ता काटाला जागा नाही, लहान मुलं शाळेत जात आहे. आज लहान मुलांच्यावर, मुली बाळींच्या आर मुली बाली मुली बाळींना धोका आहे. आज दोन्ही कंपन्यांनी आपापले कंपाऊंड केले आहे. कंपाऊंड मध्ये कोणाला कोणाची जीवितहानी होऊ शकते, कोणाची छेडखानी होऊ शकते, याला जबाबदार कोण राहणार? असं मी ह्या दोन्ही कंपन्यांना जाहीर निषेध करते.
तेव्हा पन्नास वर्षापासून ह्या रस्ता, भलाय तुमची जागा असल, पण आमच्या बायाले घातक झाल्यावर पन्नास वर्षापासून रस्ता आहे तर तुमची फॅक्टरी होती का सांगा आम्हाला. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही बोलणं करायचं नाही. तुम्ही असल पण तुम्ही ज्या आम्हाला रस्ता द्या, तुमची जागा तुम्ही आम्हाला द्या, आम्हाला काही करून द्या.
सरकार दहा वर्ष जे ज्या घरामध्ये राहिलं ते घर त्याचं. मग आम्ही या रोडनं पन्नास वर्षापासून आहो, मग हा रोड आमचा कसा नाही? तुम्हाला कागदावरच कसा पाहिजे? उसगावात, उसगाव, उसगाव, हा घुग्गुस S S C, S S C न बंद केलाय.
हे आडामोडी असं बंद केलं.
हे आमच्या मुलीच्या कोणत्या नुकसानी झाली तर कोण करून देणार?
एक मुली आहे, कोणाचा बला
हा आमचा रस्ता, सदर रस्ता हा पी डब्ल्यू डीचा असून ह्या कंपनीने बंद केला आहे. त्या विरोधात आम्ही आंदोलन करीत आहोत. हा रस्त्याने यांनी कोल ॲड करून पूर्ण रस्त्याची दुर्गंध रस्त्याची दुर्दशा करून टाकली. त्या विरोधात आमचं आंदोलन चालू आहे. लाईट मेटल हे ए सी सी ए सी सीने हा आमचा पी डब्ल्यू डीचा रस्ता बंद केला. Mount Carmel convent A C सीचा कोल डेपो आहे, हा हटवण्यात यावा. प्रदूषणामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप अडचण होत आहे आणि हा पी डब्ल्यू डीचा रस्ता असल्यामुळे आज आम्ही हा रस्ता विरोधात आंदोलन करीत आहे.
इथं कुणाला काय झालं, तुम्ही राहणार का जबाबदार?
तर आमचा रस्ता मोकळा करून द्या.
तुम्हाला काय सांगतोय, इथे सगळं रिस्की आहे. हाय टेन्शन वायर आहे.
आजवरी रिक्षी नव्हता ना आताच कोण रिक्षी झालं?
हाय टेन्शन वायर आहे मॅडम, जरा बघा तुम्ही, थोडासा विचार करा.
बघा तर तुम्ही गावाचा.